गेल्या काही महिन्यांपासून israel आणि palestineचे युद्ध सुरूच आहे. त्यातच गाझामधील दहशतवादी संघटना हमासचा म्होरक्या इस्माईल हानियाची हत्या झाल्याची बातमी आहे. palestine सोबतच इराणच्या बाबतीतही इस्रायलचे संबंध काही चांगले राहिले नाहीत. मात्र इराणची राजधानी तेहरानमध्ये हानियाची हत्या केल्यामुळे israel सर्वांच्याच रडारवर आलाय. पण हा हानिया नेमका कोण होता आणि आता इस्रायलवर मोठं संकट ओढावणार का? आता यापेक्षाही मोठे युद्ध घडेल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. हमासची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशीची इस्लामिक रेजिस्टन्स मुवमेंट या संघटनेच्या अरबी नावाच्या अक्षरांना जोडून hamas हे नाव ठेवण्यात आलंय. एकंदरीत फ्री palestineसाठी लढणं हेच त्यांचं ध्येय आहे. दोन हजार पाच नंतर इस्रायलने गाझातून आपलं सैन्य आणि वस्त्या मागे घेतल्या. तेव्हापासून हमासने palestineच्या राजकीय प्रक्रियेत सहभागी व्हायला सुरुवात केली. दोन हजार सहा साली हमासने palestineच्या अंतर्गत येणाऱ्या भागात निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. पुढल्याच वर्षी त्यांनी गाझाचे अध्यक्ष महमूद अब्बास यांच्या फतह या प्रतिस्पर्धी गटाला बाजूला सारत तिथली सत्ता काबीज केली. तेव्हापासून गाझाच्या या कट्टरवादी hamas संघटनेने इस्रायलसोबत तीन युद्ध केली आहेत. मात्र इस्रायलनेही याचा अनेकदा प्रतिकार केलाय. त्यामुळे हमासला एकटं पाडून त्यांच्यावर हल्ले बंद करण्याचा दबाव यावा यासाठी इस्रायलने इजिप्तच्या मदतीने gaza पट्टीची नाकेबंदी केली आहे. हमासला इस्रायलसोबतच अमेरिका, युरोपीय महासंघ, Australia, Canada, Egypt, Japan, Britain आणि इतर अनेक देशांनी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय. तर इराण, रशिया, टर्की, चीन, साऊथ आफ्रिका आणि काही अरब राष्ट्र हमासला दहशतवादी संघटना मानत नाहीत. ते त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणतात. हमासचा इस्माईल हानिया हा जो म्होरक्या मारला गेला हा दोन हजार चौदा पासून हमासच्या प्रमुखपदी कार्यरत होता. त्याचा जन्म तसा रेफ्युजी कॅम्पमधलाच, पण परिस्थितीनुसार तो सुद्धा palestineला स्वतंत्र करण्याच्या संघर्षात उतरला. नव्वदच्या दशकात तो हमास सोबत जोडला गेला. दोन हजार सहा साली झालेल्या निवडणुकीत हमासचा विजय झाला आणि हानियाला palestine ऑथॉरिटीचा पंतप्रधान म्हणून घोषित करण्यात आलं. palestineच्या राजकारणात त्यांचा चांगलाच दबदबा होता. दोन हजार एकोणीस पासून तो कतारमध्ये राहत होता. त्यानंतर तो इराणला गेला. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासद्वारे इस्रायलवर जो हल्ला झाला त्याचा मास्टर माइंड हानियाच होता असं म्हटलं जातंय. आणि हेच कारण होतं की तो israel आणि मोसादच्या रडारवर आला होता. काहीच दिवसांपूर्वी इस्रायलच्या हल्ल्यात त्याची मुलं आणि कुटुंबातील सदस्य मारले गेले होते. त्यामुळे इस्रायलने तेहरानमधील हानियाच्या निवासस्थानाला लक्ष्य केलं आणि निवासस्थानाबाहेर झालेल्या स्फोटात हानिया आणि त्याच्या एका रक्षकाचा मृत्यू झाल्याचं इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सने जाहीर केलंय. याचे आरोप तसे इस्रायलवरच लावण्यात येत असले तरी इस्रायलने मात्र यावर अजूनही काही भाष्य केलेलं नाही.
इस्रायलने यापूर्वी सुद्धा हमासचे आध्यात्मिक नेते शेख अहमद यासिन यांच्यावर हल्ला केला होता, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे एकीकडे हा वाद जितका palestine विरुद्ध israel आहे तितकाच hamas विरुद्ध israel असाही आहे. मात्र यामुळे आता इस्रायलवर मोठं संकट कोसळणार असल्याची चर्चा जागतिक स्तरावर सुरू झाली आहे. इस्रायलला याची किंमत मोजावी लागेल असं हमासचे सैनिक म्हणतायत. हमासचे अधिकारी सामी अबू जुहरी यांनीही याचा बदला लवकरच घेतला जाईल असं वक्तव्य केलंय. दरम्यान आता हा वाद नक्कीच अजून चिघळणार असल्याची चिन्ह आहेत. आतापर्यंतच्या israel palestine संघर्षाच्या इतिहासात जवळपास पन्नास हजार लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. दहा लाख लोक बेघर झाले आहेत. त्यामुळे आता हमासचं पुढचं पाऊल कसं असेल आणि israel स्वतःला कसं डिफेंड करेल हे येणारा काळच दाखवून देईल. जागतिक स्तरावरील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.